मारुतीरायाच्या पवित्र अशा मंदिराच्या प्रांगणामध्ये आपण आज इथं बसलेलो आहे. मला आमचे मित्र जे आहेत अमर उकिरडे, त्यांनी आठवण करून दिली की मागच्या इलेक्शनला पण तुम्ही या चौकात सभा घेतली होती आणि असं म्हटलं होतं की ABCD मधलं ए पाहिला तो एचा अतुल, बाराखडीमधलं अ पाहिला तो अचा अतुल, आणि बटन क्रमांक 1 आहे ते 1चं बटन दाबायचं आणि तुम्ही विजय झाले होते. आणि ह्याही वर्षी त्या चौकात सभा आणि बटन क्रमांक परत 1च आहे आणि तुमचा विजय हा निश्चित आहे, असं अमरने आणि त्यांच्या सर्व सहकारने मला इथं आठवण करून दिली. आता अक्षदा बोलली की अनेक ठिकाणी फिरलो, खूप कॉन्क्रीट होतं, पण इथं काही दिसत नाही.
मुद्दा आहे, मुद्दा आहे, मुद्दा.
तर इथं पण पैसे दिले होते, पण एकाच्या हट्टापायी
डबल ए
नाही, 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 मी डबल म्हणणार नाही, पण लोकांना माहित आहे कोण आहे. म्हणजे हट्ट किती असावा, काय त्याला अर्थच नाही. का नाही करायचं, नाही करायचं का, कारणच नाही. पैसे आपण लोकांच्या हितासाठी देतोय, ते केलं नाही तो भाग जाऊन द्या. पण आजपर्यंत काय म्हणताय, असं आहे काय? आणि ठीक आहे, मी आजपर्यंत ऐकत होतो, सगळे संयमाने घेत होतो, पुढे मी संयमानेच घेणार आहे. लोकांची शेवटी आपल्याला काम करायचे. मी कधी गट पाहिला नाही, पक्ष पाहिला नाही, काय नाही. पण एक मात्र नक्की आहे, आता आमदार झाल्यानंतर कुठल्याही विकास कामाच्या आडवं जरी कोणी आलं तर मी काय आता कोणाचं ऐकणार नाही. लोकांसाठी जे काही करायचे ते मी करणार, आणि तो कुठल्याही जातीचा असला, कुठल्याही धर्माचा असला, कुठल्याही गटाचा असला, कुठल्याही पक्षाचा जरी असला तर ते काम करणं हे माझे कर्तव्य आहे आणि ते मी करणार. आपण मदरसाला 10 लाख रुपये दिले, कब्रस्तानला 10 लाख दिले, ते दर्गाला 20 लाख रुपये दिले. म्हणजे मुस्लिम समाज पण आपण मागे नाही पाहिजे. हा हे नाही केलं. ग्रामपंचायतला भरपूर पैसे दिले, दिलेत ना. आता एवढे पैसे दिले ते अजून कामच पुरं होत नाही.
29 कोटी डिंगोरमध्ये
नाही, माझ्याकडे फिगर जास्त आहे, 45 कोटीची फिगर आहे.
गेले कुठे? कुणी खाल्ले?
नाही नाही, आहे पैसे. <laughs>
डबल आहे.
नाही,
9 वर्ष झाले ग्रामपंचायत बांधकाम चाललंय.
शांततेत. हा
ग्रामपंचायत 9 वर्ष झाले, संसद भवन बांधून झालं दिल्लीत.
ठीक आहे.
पैसे द्या जास्त.
हे आता इलेक्शन झाल्यानंतर मी स्वतः येतो आणि काय एकदाच असेल करायचं ते आपण विषय मिटून टाकू. काय लागले अजून पैसे एका जमात पहिले वेगळं, पण ग्रामपंचायत आपली पूर्ण करून टाकू. काय पिंटू?
स्क्वेअर फूट गेले ते आतापर्यंत.
आणि हे गाव काय बेनके साहेबांवर माझ्यावर प्रेम केलेलं आहे, इथून पुढेही तुम्ही करणारच आहात. कारण इथं मिरवणूक काढत असताना मी निवडणुकीची मिरवणूक आहे असं मानतच नव्हतो. मला असं वाटत होतं की माझा विजय झाला तुम्ही विजयच मिरवणूक काढा, अशी भावना माझी इथं होती. आजपर्यंत सेवा केली, पुढेही करत राहील. घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून बहुमताने विजय मतदान करा, घराघरापर्यंत पोचा, नातेवाईकांना सांगा, ठाकरवाड्यांना सांगा, त्यांच्या प्रत्येकांपर्यंत आपण काम केले. मरळवाडीचा पूल केला, घोडेमाळ्याचा रस्ता तो काम चालू आहे. आपल्या डिंगोरपासून ते घोडेमाळपर्यंत पासून आलम्यापर्यंत रस्ता नवीन मंजूर केलाय. तर आपण सर्वजण अशाच प्रकारचं 20 तारखेपर्यंत सतर्क राहा आणि चांगल्या प्रकारचं मतदान घडवून आणा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. 10 वाजले, माझं भाषण संपवतो.